दात कोरून कधी पोट भरत नसतं आणि बांध कोरून कधी श्रीमंत होता येत नाही. बांध कोरणारे असतील ना, ते फक्त बांध कोरत राहतील आणि ज्यांना मोठं व्हायचं आहे ना, ते मोठं होतील. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागे ही मका बघताय ना, ही मका आहे 650 क्विंटल. म्हणजे सगळी मका इथं जरी नसली तर काही मका अजून दुसऱ्या ठिकाणी आहे. 650 क्विंटल मका बांध करून पिकत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी तुमचा प्रामाणिकपणा महत्त्वाचा असतो, तुमच्या कष्ट करण्याची तयारी महत्त्वाची असते. बांध करून दुसऱ्याला त्रास देण्यापेक्षा तुम्ही प्रामाणिक वागा. माझं काय कोणाला व्यक्तिगत हा व्हिडिओ नाही, मात्र सांगण्याचं तात्पर्य असं आहे की जे बांध कोरतात अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आपण बघतो, त्यांच्यासाठी हा माझा प्रामाणिक व्हिडिओ आहे मित्रांनो. त्यामुळे काही कोणाचा बांध करू नका, प्रामाणिकपणे कष्ट करा, तुम्हालाही यश आल्याशिवाय राहणार नाही. मी साहेबराव ठाकरे, चांदवड तालुका. या मतात जर तुम्ही सहमत असाल ना, तर तुम्ही एक लाईक करू शकता, म्हणजे कळेल लोकांना की किती लोकांना वाटतंय हे बरोबर आहे.